G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नवीन सोने देण्याच्या बहाण्याने दागिने पळवले. लोकेशन उमरगा. वृद्ध महिलेसमोर कागदाची पुडी टाकून यात नवीन सोने आहे, तुमच्या जवळील जुने दागिने काढून द्या असे म्हणून वृद्ध महिलेच्या गळ्यातील व कानातील दागिने घेऊन दोघांनी वृद्धेची फसवणूक केली. या प्रकरणी उमरगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमरगा तालुक्यातील कोरेगाववाडी येथील शांताबाई देवीदार बचके, वय 70 वर्ष, या 26 जुलै रोजी उमरगा शहरातील इंदिरा चौकातून सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास जात होत्या. दरम्यान विठ्ठल ज्ञानबा जाधव, वय 28 वर्ष, राहणार सलगरा, तालुका लातूर व एक अनोळखी व्यक्ती यांनी शांताबाई बचके यांच्या समोर कागदाची पुडी टाकून तुमच्यासमोर कशाची तरी पुडी टाकली आहे असे म्हणून हातात घेतली. त्यानंतर उमरगा येथे वृद्ध महिलेस दोघांनी गंडवले. पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. शांताबाई यांना ती पुडी उघडून दाखवून त्यामध्ये सोने आहे, तुमच्या जवळील गळ्यातील व कानातील जुने सोने काढून द्या व हे नवीन सोने तुम्हाला घ्या असे म्हणून शांताबाई यांचे सोने काढून घेतले. या प्रकरणी शांताबाई बचके यांनी 26 जुलै रोजी उमरगा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून उपरोक्त व्यक्तींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 318(2), 318(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. G TV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.